बारामती भिगवण हायवे यापासून एक किलोमीटर अंतरावरती क्षेत्र आहे सव्वा एकर. जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर. एकच वादा, आपला वादा. मका बच्चा मका आहे. नुकतीच आपण ह्याची पेरणी केली आहे मकाची. आपल्या समोर शेतीसमोर एक छोटासा असा पाण्याचा कॅनल आहे. या बोरला पण पाणी भरपूर आहे. याच्या माध्यमातून तुम्ही तुमची शेती सव्वा एकराची बागायत करू शकता. अशा प्रकारे आपल्या शेतीच्या आसपास असा मोठा पाण्याचा साठवणाचा तलाव आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. मी सध्या आहे मित्रांनो आता सव्वा एकरावरती आणि हे तुम्ही पाहताय प्रशस्त बोर आहे. हे पाण्याचं बोर आहे मित्रांनो. आपण चेक करू. पाण्याचा पण मित्रांनो आवाज येतोय. तीन इंची पाण्याचं बोर आहे आणि जमीन सव्वा एकर आहे आणि या शेजारी आसपास वगैरे ऊस आहे आणि समोरचा रस्ता लिगल रस्ता आपला आहे. ते लाल खांब आहेत, त्या लाल खांबापर्यंत आपण आहोत. तर माती अशा प्रकारे काळीभोर माती आहे. आपला बारका छोटासा कॅनल आहे पर्यंत आपली शेती आहे. सव्वा एकराच्या आसपास आपल्या अशा प्रकारे मोठा साखर कारखाना आहे. कारखान्याला आपण ऊस देऊ शकतो आणि याचं उत्पादन आपण घेऊ शकतो.